आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
लोकसभा निवडणूक 2024चे निकाल समोर आले असून अनेक ठिकाणी धक्कादायक निकाल लागले. अनेक निकालांची चर्चा झाली आहे. त्यापैकीच एक निकाल होता अहमदनगरमधील पवार गटाचे उमेदवार निलेश लंके यांचा. भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सुजय विखे पाटील यांना हरवत लंके यांनी विजय संपादन केलाय. विद्यमान खासदाराला हरवून शरद पवार गटाचे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी विजयश्री खेचून आणलाय. कोरोना काळामध्ये निलेश लंके यांनी केलेल्या कामाचा त्यांना या निवडणुकीमध्ये फायदा झालेला दिसलाय. आता ते थेट संसदेत अहमदनगरचे प्रतिनिधित्व करताना दिसतील. ऐन निवडणुकीच्या तोंडावर निलेश लंके यांनी राष्ट्रवादी अजित पवार गट सोडून शरद पवार गटामध्ये प्रवेश केल्यामुळे ते बरेच चर्चेत आले होते. त्यामुळे अजित पवार गटाला मोठा धक्का बसलाय. मात्र शरदचंद्र पवार गटात आल्यावर त्यांच्यावर विश्वास दाखवण्यात आलाय आणि अहमदनगरमधून त्यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. या निवडणुकीमध्ये लंके यांना 6,24,707 इतकी मतं मिळाली आहेत, तर भाजपच्या सुजय विखे पाटील यांच्या पारड्यात 5,95,868 मतं मिळाली आहेत. कोरोना काळामध्ये लंके यांनी मोठ्या प्रमाणात कार्य केलं. कोरोनाची दुसरी लाट पहिल्या लाटेपेक्षा मोठी होती. यामध्ये रुग्णसंख्या झपाट्याने वाढत असल्यामुळे रुग्णांना हॉस्पिटलमध्ये बेड उपलब्ध नव्हते. त्याचा परिणाम उपचारांवर होत होता. हे लक्षात घेऊन रुग्णांना उपचार मिळावेत यासाठी निलेश लंके यांनी पारनेर तालुक्यातील भाळवणी येथे 1000 बेड्सचं कोविड सेंटर सुरू केलं. या कोविड सेंटरमध्ये सर्व सोयी सुविधा होत्या. जेवणाची आणि उपचारांची सोयही करण्यात आली होती. यापूर्वी देखील ऑगस्ट 2020मध्ये टाकळी ढोकेश्वरमध्ये 1000 बेड्सचं कोविड सेंटर त्यांनी सुरू केलं होतं. त्यांच्या या कामाचा या निवडणुकीमध्ये त्यांना बराच फायदा झाल्याचं दिसून आलंय.
अभी कुछ नहीं बोलने का किसी को, जो होगा वही अच्छा ही होगा.
आता जायंट
ज्यांनी कुणी काय केलं त्यांना लक लाभ लाभू. आता मला जनतेने निवडून दिलं ना, आता कोणाबद्दलच चुकीचं बोलायचं नाही.
निलेश लंके साहेबांचा जायंट किलर ठरले का तुम्ही, असं वाटतंय का? मग
कुठेतरी अटीतटीची लढत मानली जात होती, बलाढ्य शक्ती समोर होती. गेल्या 2 महिन्यापासून संघर्ष चालू होता. कसं बघता याकडे, काय सांगाल या संदर्भात?
माझ्या ह्या विजयाचं खरं श्रेय जातं ते माझ्या शेतकरी बांधवांना, माझ्या बेरोजगार तरुणांना आणि माझ्या राजकारणाच्या पहिल्या दिवसापासून माझ्या सहकाऱ्यांनी मला जी साथ दिली आजपर्यंत त्यांना ते श्रेय जातं. माझ्या महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस असू, काँग्रेस असू, शिवसेना असू, ते तुमचं कम्युनिस्ट असू, आम आदमी पार्टी असू, आमचे सगळे लोक इतके पळाले बिचारे. आज त्यांच्यामुळं हा विजय झाला, तर निलेश लंके शून्य आहे.
नेते नेते, तुमचा काय अजेंडा आहे?
निलेश लंके शून्य आहे. शिल्लक आहे.
अजेंडा
या सगळ्या लोकांमुळे आज मी निवडून आलेलो आहे.
आता पुढचा अजेंडा
आज कुठंतरी तो दादागिरीची भाषा करण्याचा आरोप करण्यात आला आणि आज खासदार झाले. अजेंडा काय असणार आहे पुढं? लोक म्हणजे घाबरतात, काय
आपल्याला काय नाही करायचे. दादागिरी करणाऱ्यांना लकलाभ लाभू, कोणाला काय.
आणि भिके साहेब, पवार साहेब लई कळ लावली ना, निलेश लंकेला बसवा घोड्यावर. वांगुरी अशी सुसाट सुटली पाहिजे ना. हे माणूस तर इतका चॅप्टर यमुलानं हे माणसाने ते श्रीकृष्णाने कसं चक्र फिरवलं, लवकर वळा, थोडंफार वळा येतं ना. त्याच्यामुळे आम्ही जर जपतो, हे माणसाला जपलं म्हणजे निम्म तालुका सांगतो. म्हणजे इतका माणूस चॅप्टर पण स्वार्थासाठी नाही बरं, स्वतःच्या समाजाच्या हितासाठी चॅप्टर करणारा माणूस आहे. पवार साहेबांना हळूच कानात जाऊन सांगितलं, पवार साहेब तुम्ही काही करा, त्या निलेश लंकेला एकदा येऊन त्याला जाऊन देऊन सांगा, नाही तर प्रेमाने सांगा, कसं काय सांगायचं ते सांगा. म्हणजे पण उमेदवार तेच पाहिजे. हे माझं काय, तुम्हाला काय काळजी करू नका हो, लढतो ना.
DSNews24साठी अश्विनी पुरी, अहमदनगर.